ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री विष्णवे नमः. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या भक्तीपंथ या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत तुळशी वृंदा आणि भगवान विष्णूंच्या शाळीग्राम होण्याची अद्भुत कथा. तुळशीच्या पतिव्रतेमुळे ती आपल्या जीवनात का महत्त्वाची आहे आणि का तुळशीविना विष्णुपूजन अपूर्ण मानले जाते. चला तर मग या पवित्र कथेचा आनंद घेऊया. एकदा शिवाने आपले तेज समुद्रात टाकले. त्याच्या पोटी एक महातेजस्वी बालक जन्माला आला. हा मुलगा पुढे जालंधर नावाचा एक पराक्रमी राक्षसी राजा बनला. त्याच्या राजधानीचे नाव जालंधर नगरी होते. दैत्यराज कालनेमी यांची कन्या वृंदा हिचा विवाह जालंधरसोबत झाला होता. जालंधर हा महाराक्षस होता. आपल्या पराक्रमासाठी त्याने माता लक्ष्मीला प्राप्त करण्याच्या इच्छेने युद्ध केले. पण समुद्रातून जन्माला आल्यामुळे माता लक्ष्मीने त्याला आपला भाऊ म्हणून स्वीकारले. तिथून पराभूत झाल्यानंतर देवी पार्वतीला प्राप्त करण्याच्या इच्छेने तो कैलास पर्वतावर गेला. तिथे त्याने देवाधिदेव शिवाचे रूप धारण करून माता पार्वतीच्या जवळ गेला, परंतु मातेने आपल्या योग सामर्थ्याने त्याला लगेच ओळखले आणि देवी पार्वती तिथून अंतर्ध्यान पावली. देवी पार्वतीने क्रोधित होऊन भगवान विष्णूंना संपूर्ण कथा सांगितली. जालंधरची पत्नी वृंदा ही अतिशय धार्मिक स्त्री होती. म्हणूनच जालंधरचा नाश करायचा असेल तर वृंदाचा पतिव्रता धर्म मोडणे अत्यंत आवश्यक होते. या कारणास्तव भगवान विष्णूंनी ऋषीच्या वेशात ते जंगलात पोहोचले. तिथे वृंदा एकटीच राहत होती. भगवंतासोबत दोन मायावी राक्षस होते. त्यांना बघून वृंदा घाबरली. ऋषींनी वृंदासमोर क्षणार्धात दोघांचेही वध केले. त्यांची शक्ती पाहून वृंदाने कैलास पर्वतावर महादेवाशी युद्ध करत असलेल्या आपल्या पतीबद्दल विचारले. ऋषींनी आपल्या भ्रमाच्या सापळ्यातून दोन वानर प्रकट केले. एका माकडाच्या हातात जालंधरचे डोके आणि दुसऱ्याच्या हातात धड होते. पतीची ही अवस्था पाहून वृंदा बेशुद्ध पडली. शुद्धीवर आल्यानंतर तिने आपल्या पतीला जिवंत करण्यासाठी ऋषीकडे विनवणी केली. भगवंतांनी पुन्हा आपल्या भ्रांतीने जालंधरचे मस्तक शरीराला जोडले आणि स्वतःही त्याच शरीरात प्रवेश केला. वृंदाला या फसवणुकीची किंचितही कल्पना नव्हती. वृंदा परमेश्वरांसोबत पत्नीप्रमाणेच वागू लागली. त्यामुळे तिचे पावित्र्य नष्ट झाले आणि हे घडताच वृंदाच्या पतीचा जालंधरचा युद्धात पराभव झाला. जेव्हा वृंदाला ही सर्व लीला कळली तेव्हा तिला राग अनावर झाला आणि तिने भगवान विष्णूला हृदयहीन शिळा होणार असा शाप दिला. विष्णूने आपल्या भक्ताचा शाप स्वीकारला आणि शाळीग्राम दगडात बदलला. विश्वाचा निर्माता दगड झाल्यामुळे विश्वात संतु असंतुलनाची परिस्थिती निर्माण झाली. हे पाहून सर्व देवतांनी वृंदाची भगवान विष्णूंना शापातून मुक्त करून द्या अशी प्रार्थना केली. वृंदाने विष्णूला शापातून मुक्त केले आणि स्वतः आत्मदाह केला. जिथे वृंदा भस्म झाली तिथे तुळशीचे रोप उगवले होते. भगवान विष्णू वृंदाला म्हणाले, हे वृंदा, तुझ्या पतिव्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस. आता तुळशीच्या रूपाने तू सदैव माझ्यासोबत असशील.
तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीचा दिवस तुलसी विवाह म्हणून साजरा केला जातो. जो तुळशीचा विवाह माझ्या शाळीग्राम रूपाशी करेल त्याला परलोकात विपुल यश मिळेल, अपार कीर्ती मिळेल असा आशीर्वाद दिला. जालंधर याच राक्षसाची ही भूमी जालंधर नावाने प्रसिद्ध आहे. सतीवृंदाचे मंदिर मोहल्ला कोट किशनचंद येथे आहे. असे म्हणतात की या ठिकाणी एक प्राचीन गुहा होती जी थेट हरिद्वारला जात असे. मंदिरात सती वृंदा देवीची चाळीस दिवस मनापासून पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या घरात तुळशी असते त्या घरात यमाचे दूतही अकाली जाऊ शकत नाहीत. मृत्यूसमयी तुळशी आणि गंगाजल तोंडात घेऊन ज्याचा जीव निघून जातो तो पापांपासून मुक्त होऊन वैकुंठधामला प्राप्त होतो. जो व्यक्ती आपल्या पितरांसाठी तुळशी आणि आवळ्याच्या छायेत श्राद्ध करतो त्याच्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो. म्हणूनच तुळशीला पवित्र मानले जाते आणि कोणतेही विष्णुपूजन तुळशीशिवाय अपूर्ण मानले जाते. ही कथा आपल्याला भक्ती, निष्ठा आणि सत्यावर विश्वास ठेवायला शिकवते. कथा आवडली असेल तर एक लाईक द्या आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच पौराणिक आणि भक्तिमय कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला सहज मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका अद्भुत कथेसोबत. श्री विष्णवे नमः. जय तुलसी माता.